नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपण या ठिकाणी वनरक्षक आणि वनसेवक भरतीची तयारी करतोय, झालेले पेपर्स बघतोय. आज आपला जी केचे तीस प्रश्न बघायचे, दोन पेपर एकत्रित आपण करतोय. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, गणेशोत्सव डिस्काउंट ऑफर चालू आहे. तुम्ही वनरक्षक आणि वनसेवक भरतीच्या नवीन बॅचला प्रवेश घेऊ शकतात. सुरुवात करूया, थोडंसं डीपमध्ये आपण घेत जाणार आहोत स्पष्टीकरणासहित या ठिकाणी या गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहे. वर्षातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गडगडाटी वादळे येतात? बघा, महाराष्ट्राच्या भूगोलावर आहे. जुलै ऑगस्ट, जून जुलै, फेब्रुवारी मार्च, एप्रिल मे. आता गडगडाटी वादळ येत आहेत म्हणजे त्याला आपण खरं आपल्या भाषेमध्ये जर बघितलं ना तर अवकाळी पाऊस असा शब्द त्या ठिकाणी वापरत असतो. अवकाळी पाऊस पडतोय. जून जुलै तर हा महिना एकदम पावसाचा आहे, जुलै ऑगस्टमध्ये पाऊस येतो, फेब्रुवारी मार्चमध्ये उन्हाळाच आहे आमच्याकडे. पण जे एप्रिल मे आहे, पावसाळ्याच्या आधीचा जो कालावधी आहे तेव्हा हा अवकाळी पाऊस पडतो, लक्षात ठेवा. म्हणजे इथे ऋतू म्हणाल तर इथे उन्हाळा असतो, पण तरी सुद्धा हा पाऊस पडतो. इथे ढगांचा गडगडाट आहे, विजांचा कडकडाट आहे, वादळी वारे आहे. आणि थोडक्यात जर बघितलं इथे मराठी महिना जर तुम्हाला म्हटलात तर वैशाख महिना, वैशाख वनवा म्हणतो बघा आपण, ते बंगालकडे तिकडे त्याला कालवैशाखी असंही म्हणतात. तर त्या कालावधीतला हा पाऊस आहे. ओके, हे आपलं माहीत असावं. पुढे जाऊया. भारतीय लेखा परीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहेत? ते भारताच्या लोकशाही व्यवस्थेतील प्रमुख मानले जातात. बघा, लेखा विभागाचे प्रमुख कोणाला म्हणतोय आम्ही? भारतीय रिझर्व्ह बँक, भारताचे महान्यायवादी, भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, भारताचे अर्थमंत्री. त्यांना इंग्लिशमध्ये आपण कॅग असं म्हणतो, बरोबर आहे. त्यांच्या संदर्भातलं कलमही तुम्हाला विचारलं गेलं, कलम एकशे अठ्ठेचाळीस माहीत असलं पाहिजे. आता हे बदलत असतात, सध्या कोण आहे ते तुम्हाला माहीत असावं. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्ही गिरीशचंद्र मुर्मू, के संजय मूर्ती ही नावं ऐकली असतील. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, कंट्रोलर अँड ऑडिटर जनरल असं म्हणतो. म्हणजे ऑडिटरच आहे. देशाचं जे सरकार आहे ना, ते देशाचा सरकार सामान्य जनतेचा पैसा योग्य खर्च करतंय की नाही करतंय ते बघण्याचं काम यांच्याकडे. परिवर्ती निविष्टी, व्हेरिएबल इनपुटच्या प्रत्येक एककामागे मिळणाऱ्या निष्पादन आउटपुटला काय म्हणून ओळखलं जातं? हा थोडा वेगळा प्रश्न आहे, पण विचारलेला आहे वनरक्षकला. याला सरासरी उत्पादन असं म्हटलं जातं. प्रत्येक एककामागे मिळणारं निष्पादन आउटपुट सरासरी उत्पादन, म्हणजे त्याची तुम्हाला सूत्र विचारलं तर व्हेरिएबल फॅक्टर इनपुट असं त्याला म्हटलं जातं. व्हेरिएबल फॅ फॅक्टर इनपुट आणि ते प्रत्येक युनिटच्या मागे युनिटनं त्याला भाग दिला जातो. सरासरी उत्पादन असं आपण त्याला म्हणतो. पुढे जातोय मी, पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे.
पुढचा प्रश्न आहे, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे? बघा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम विचारलंय. अनुच्छेद बावीस तेवीस, अनुच्छेद तेवीस चोवीस, अनुच्छेद एकोणतीस तीस, अनुच्छेद एकोणवीस बावीस. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क उत्तर द्यावं लागेल. जे कलम एकोणतीस तीस आहे ना त्याच्यामध्ये हे हक्क दिलेले. आता कलम एकोणतीस जर बघितलं तुम्ही तर ते अल्पसंख्याक यांच्या हितसंबंधाची हमी देणार आहे कलम एकोणतीस. मग त्यामध्ये शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्यांची स्थापना येते, त्यांचं प्रशासन सुद्धा येतं. आणि कलम तीस जे आहे ते अल्पसंख्याकांना त्यांच्या आवडीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार देतात. बघा बरं का, शैक्षणिक आणि सांस्कृतिक हक्क जे आहेत कलम एकोणतीस आणि तीस मध्ये आहे. भाग कोणता येतो? मूलभूत हक्क आहे, कोणता भाग येतो सांगा मला. कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनमध्ये आढळतात आणि ते केवळ खारफुटीच्या जंगलामध्ये राहणाऱ्या वाघांची संख्या दर्शवतात? बघा, रॉयल बेंगॉल, मलायन, सुमात्रन, पांढरे वाघ. दोन तर कट झालं तुमचं, म्हणजे कोणीही कट करणार, मलायन आणि सुमात्रन ते भारतात कशाला असतील. हा जो तिकडे आढळतोय ना तो तो रॉयल बेंगॉल, त्याला भारतीय वाघ असं नाव आहे. सुंदरबनमध्ये खारफुटीच्या जंगलामध्ये. खरं म्हणजे ते मार्जर कुळ माहीत तुम्हाला, मांजरीच्या कुळातला हा वाघ हा प्राणी आणि तो भारताचा राष्ट्रीय प्राणी तो वाघ. त्याची लांबी सहा ते सात फूट, वजन शंभर ते दोनशे किलो एवढं असतं. पुढे जातोय आपण. वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी इत्यादीपासून आश्रय मिळण्याच्या उद्देशाने राखलेल्या झाडांचा किंवा झुडपांचा पट्टा अशी कशाची व्याख्या केली जाते? शेल्टर बेल्ट, मिश्र वनीकरण, रेखेपट्टी वृक्षारोपण, आश्रय वृक्षारोपण. बघा बरं का, उद्देश काय? वारा मिळवायचा, सूर्यप्रकाश मिळवायचा, बर्फवृष्टी मिळवायची. तशी व्याख्या कोणाची केली जाते? सहा नंबरचा प्रश्न आहे. शेल्टर बेल्ट अशी त्या पट्ट्याची व्याख्या केली जाते, शेल्टर बेल्ट. पुढे जातो आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, अठराशे सोळामध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? अठराशे सोळाचा करार, गोरखपूरचा तह, सुगोलीचा तह, कुमाऊचा तह, गढवालचा तह. बघा कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट होतोय, ब्रिटिशांच्या बाजूने होतोय, आणि तो आहे सुगोलीचा तह. त्यामुळे आता सुगोलीचा तह अठराशे सोळाला झाला, ब्रिटिश जिंकले, युद्ध संपले.
आता हे सुगोली त्याला कुठे सागोली वगैरे असं म्हटलं जातं. आणि हा करार म्हणजे नेपाळ आणि भारत यांची ती सीमारेषाच होती त्यावेळेसची. आपल्याकडून म्हणजे भारताकडच्या साईडला तेव्हा भारतावर राज्य करणारी ईस्ट इंडिया कंपनी आणि नेपाळकडून गुरु गजराज मिश्रा यांच्यामध्ये याच्यावर सही झाली होती. ओके, ते आपल्याला माहीत असलं पाहिजे. पुढे जातोय मी, प्रश्न आला आहे आणि आला असेल तर आम्हाला करावं लागेल. पुढे जातोय, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कधीच आहे? आता बघा, वन खात्यासंदर्भात तुम्ही जर हे करत असाल तयारी तर तुम्हाला यावर काम करायचं आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी, सत्तर, सत्याऐंशी कधीची महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना तुम्हाला विचारली. आता या ठिकाणी जो अधिनियम लागू होतो ना तो जल प्रदूषण अधिनियम लागू होतो एकोणीसशे एकोणसत्तरचा, आणि त्याच्यानुसार प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना आहे सात सप्टेंबर एकोणीसशे सत्तरची. आता हे सात सप्टेंबर की पंचवीस सप्टेंबर, इथे तुमचं कन्फ्युजन करणारा हा प्रश्न आहे. बृहदेश्वर किंवा राज राजेश्वरम मंदिर हे द्रविड वास्तुकलेचं उदाहरण आहे. ते कोणाच्या काळात बांधलेलं आहे बघा, राज राजेश्वरम मंदिर किंवा बृहदेश्वर असं म्हणतोय, द्रविड वास्तुकलेचं उदाहरण चोलांच्या काळात, मुघलांच्या काळात, ब्रिटिशांच्या काळात, चेर काळात. कोणाच्या? चोलांच्या काळामध्ये बृहदेश्वर बांधलं गेलं किंवा राज राजेश्वरम मंदिर बांधलं गेलं. आणि ते जर बघितलं आपण तर ते तंजावर या ठिकाणी आहे. तंजावर तमिळनाडूमध्ये जी कावेरी नदी आहे तिच्या काठावर या ठिकाणी हे आपल्याला दिसतंय. भगवान शिवाला ते समर्पित आहे. द्रविड शैलीमध्ये बांधलं गेलेलं ते मंदिर आहे. त्याला राजराजेश्वरम असा एक शब्दप्रयोग वापरला जातो बृहदेश्वर मंदिराला. कोणाच्या काळामध्ये पहिलं बर्मा युद्ध झालं बघा, बर्मा युद्ध अठराशे सोळा तेवीस, अठराशे कोणत्या काळात कोणत्या काळात अठराशे चोवीस सव्वीस, अठराशे एक ते सहा, सतराशे एकसष्ट चौसष्ट. पहिलं ब बर्मा. आता आपल्या बाजूने म्हणजे अँग्लो बर्मा युद्ध असा त्याला शब्द आहे. इंग्रजांचं सत्ता आहे ना त्यावेळेस. कधी होत आहे? अठराशे चोवीस ते अठराशे सो सव्वीस या दरम्यान हे होत आहे. बर्माचं राज्यच दिवाळखोर झालंय, ते कायमची कमकुवतच झाले आणि ब्रिटिशांना या ठिकाणी खूप खर्च करावा लागला होता. हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. महागड्या युद्धापैकी एक म्हणून याच्याकडे बघितलं जातं. पुढे अठराशे चाळीसच्या दशकामध्ये मुंबईमध्ये मूर्तिपूजा आणि जातीव्यवस्थेशी लढा देण्याच्या उद्देशाने कोणत्या धार्मिक सुधारणेला सुरुवात झाली बघा. मूर्तिपूजेशी लढा द्यायचा आहे, जातीव्यवस्थेशी लढा द्यायचा आहे. अठराशे चाळीसचं दशक आहे. गोविंद मंडळी, महादेव मंडळी, परमहंस मंडळी, दादोबा मंडळी. इंटरेस्टिंग आहे. अकरा नंबरचा प्रश्न, परमहंस मंडळी या संस्थेची, या धार्मिक सुधारणेच्या संस्थेची सुरुवात आहे. हा एक म्हणजे गुप्त सामाजिक धार्मिक गट होता. अठराशे एकोणपन्नास ते दशक म्हटलंय, अठराशे एकोणपन्नासमध्ये मुंबईला हा स्थापन झालेला गट. यामध्ये मग दादोबा पांडुरंग, दुर्गाराम मेहता यासारखे नेते होते. लोक त्यांच्या मूळ ठिकाणावरून स्थलांतरित होतात किंवा त्यांचे राहण्याचे ठिकाण सोडून जातात, त्याला आम्ही काय म्हणतो? स्थलांतरित होणे किंवा ठिकाण सोडून जाणं राहण्याचं. Rotation, pull factor, push factor, challenging factor. बघा बारा नंबरचा प्रश्न आहे. म्हणजे आपल्या मूळ ठिकाणावरून जर निघून जात असेल ना तर त्याला पुश फॅक्टर म्हटलं, त्यांना बाहेर ढकललं जातं, पुश फॅक्टर. मग यासाठी विविध कारणं असू शकतात. खराब राहणीमान असेल, बेरोजगारी वाढलेली असेल, त्या ठिकाणी व्यवस्थित वेतन भेटत नसेल किंवा वातावरण चांगलं नसेल, यामुळे लोक तो भाग सोडून जात आहेत ना. पुश फॅक्टर, पुल म्हणजे खेचणारा, पुश म्हणजे लोटून देणारा, लोकांना ढकलून देतोय तो तिथून. बघा abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. गणेशोत्सव निमित्त तुम्हाला ऑफर आहे, बाप्पा दोनशे हा कुपन कोड तुम्हाला अवेलेबल आहे. दोनशे रुपये ऑफ तुम्हाला भेटणार आहे. आत्तापासून तयारी सुरू करा. वनरक्षक वनसेवकची जाहिरात निघाली म्हणजे तुम्ही परफेक्ट झालेले असणार आहात मार्क्स घेण्यासाठी. सीमा रस्ता संघटना, जिला आपण बी आर ओ म्हणतोय, बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन, सीमा रस्ता संघटना, हिने बांधलेल्या नऊ पॉईंट दोन किमी लांबीचा जो अटल बोगदा आहे हा कशाला जोडतोय बघा बरं. अटल बोगदा नऊ पॉईंट दोन किमी, नुब्रा ते लाहोल स्पिती दरी, मनाली ते लाहोल स्पिती दरी, लेह ते लडाख, लेह ते नुब्रा दरी. तेरा नंबरचा प्रश्न आहे. हा जो नऊ पॉईंट दोन किमी लांबीचा अटल बोगदा आहे तो मनाली ते लाहोल स्पिती दरी जी आहे याला जोडण्याचं काम करतोय. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. आणि तो अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावर असलेला हा लेहवरील जी हिमालयातील जी पूर्व पीर पंजाल रांग आहे त्या लो रोहतांग खिंड जी आहे तिथलची रोहतांग खिंडीमध्ये बांधलेला आणि एक भारतातल्या एक सर्वात लांब बोगद्यापैकी हा बोगदा आहे अटल बोगदा, हे माहीत असलं पाहिजे. महाराष्ट्रातलं जे खानदेश आहे किंवा नाशिक विभाग आहे कोणत्या नदीच्या खोऱ्यात आहे? नदी खोरं. खानदेश म्हटल्यावर काय आठवत तुम्हाला? कोशी, नर्मदा. कोशीचा संबंधच नाही, ब्रह्मपुत्रेचा आमच्या महाराष्ट्रात काही संबंध नाही. राहिला विषय तापीचा. तापी नाशिक विभाग आहे, दख्खनचा पठार आहे. तापी म्हटलं की मुलताई या ठिकाणी तापीचा उगम आहे मध्य प्रदेशमध्ये, सातपुडा रांगेमध्ये. तापीची लांबी विचारली सातशे चोवीस किमी एवढी लांबी आहे, महाराष्ट्रामध्ये दोनशे आठ किमी आहे, तेही माहीत असावं. आणि तापीला खानदेशची कन्या म्हटलं जातं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी जी पुढे अरबी समुद्राला जाऊन मिळते ती तापीची आहे. कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि वायू क्षेत्र आहे बघा, सर्वात मोठं महाराष्ट्रातलं तेल आणि वायू क्षेत्र वर्धा, मुंबई आहे, नागपूर, वरोरा.
मुंबईपासून एकशे शहात्तर किमी असलेलं सर्वात मोठं मुंबई हाय म्हणतोय आपण त्याला. आणि याचा शोध जर बघितला ना, एकोणीसशे चौसष्ट ते सदुसष्टच्या दरम्यान भारत आणि रशियाचं जे संयुक्त तेल संशोधन संघ होता ना, त्यांना याचा शोध लागलेला आहे. ते आपलं माहीत असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, भूतानमध्ये कोणत्या प्रकारचं शासन अंमलात आणलं जातं? बघा, भूतानमध्ये कसं शासन आहे? लोकशाही, प्रजासत्ताक, घटनात्मक राजेशाही, संसदीय लोकशाही, अराजकतावादी. भूतान म्हटलं तर घटनात्मक राजेशाही लक्षात ठेवा. म्हणजे संवैधानिक लोकशाही आहे इथे. संवैधानिक हा शब्द आहे त्याला, घटनात्मक म्हणजे संवैधानिक. आणि लोकसंख्या म्हणाल तर सात लाख एवढी लोकसंख्या फक्त. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, भारताच्या कोणत्या भागामध्ये उप उष्णकटिबंधीय पूर्वीय जेट प्रवाह म्हणवला जाणारा? बघा, उप उष्णकटिबंधीय पूर्वीय जेट प्रवाह म्हणवला जाणारा पूर्वेकडील जेट प्रवाह उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये उत्तरेला अंदाजे चौदा अंशावरून प्रवाहित होतो. हिमालयीन क्षेत्र ज्याला ग्रेट माउंटन झोन म्हणतोय, द्वीपकल्पीय भारत, वाळवंटी प्रदेश, सिंधू गंगेचं मैदानी क्षेत्र. बघा बरं का, उष्ण उप उष्णकटिबंधीय पूर्वीय जेट प्रवाह ज्याला आम्ही म्हणतोय, उन्हाळ्याच्या महिन्यामध्ये अंदाजे चौदा अंशावरून प्रवाहित होतो. कोणत्या भागामध्ये असं म्हटलंय? आणि उत्तर जे आहे ना ते द्वीपकल्पीय भारत जो आहे ना तिथे. आता भारताचा आकार जर बघितला, आपल्याला एक त्रिकोणाकृती असा आकार दिसतोय, जनरल अनियमित आहे आणि द्वीपकल्प आपण त्याला संबोधतो. महाराष्ट्रातील रत्नागिरीमध्ये कशासाठी? बघा बरं का, रत्नागिरीमध्ये विचारले तुम्हाला, सोने, लोखंड, बॉक्साईट, अभ्रक. रत्नागिरी म्हटलं की बॉक्साईट समृद्ध आहे बॉक्साईटने, आणि बॉक्साईटपासून तयार होतं ॲल्युमिनियम. भारतातील जवळपास एकवीस टक्के बॉक्साईट हे महाराष्ट्रात या उच्च प्रतीचे असे साठे. मग त्या ठिकाणी रत्नागिरीसोबत आणखी कोल्हापूरही तुम्हाला लक्षात ठेवायचं, इथे कोल्हापूर, सिंधुदुर्ग लक्षात ठेवायचं आहे, रायगड, ठाणे, सातारा, सांगली या ठिकाणी सुद्धा बॉक्साईट आढळतं. अजिंठा लेणी कोणत्या शहराच्या उत्तरेला दोन तासाच्या अंतरावर आहे? छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नाशिक, कोल्हापूर. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे. आता अजिंठा लेणी म्हटलं की छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, अजिंठा दोन्ही, मग ते सातवाहन, वाकाटक, चालुक्य, राष्ट्रकूट यांच्या कालावधीतले या यामध्ये स्थापत्यकला, चित्रकला सगळं काही आपल्याला दिसतं. जुलै दोन एकोणीसशे चोवीस महाराष्ट्रामध्ये बहिष्कृत हितकारणी सभा, हे कोणाला माहीत नाही. जुलै म्हणाल तर ती वीस जुलैच, म्हणजे तो प्रश्नही वीस जुलैचा आणि <laughs> वीस नंबरचा आणि तारीखही वीस जुलै. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, इथे काही चुकायचा विषय नाही. जे काही राजकीय सामाजिकदृष्ट्या मागास आहेत त्यांच्यासाठी स्थापन केली ही बहिष्कृत हितकारणी सभा.
विदर्भातलं मुख्य शहर, आता किती सोपा प्रश्न आहे. कोल्हापूर कुठे? पश्चिम महाराष्ट्र. पुणे पश्चिम महाराष्ट्र. नाशिक, खानदेश पश्चिम महाराष्ट्र. विदर्भातलं मुख्य शहर नागपूर आहे, उपराजधानी आहे, राज्यातलं तिसरं मोठं शहर आहे, प्रशासकीय मुख्यालय आहे, हिवाळी अधिवेशन आहे, सगळंच. आणि नागपूर करार आहे. कधीच आहे नागपूर करार सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. कोणती पर्वतरांग महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखली जाते? हा सोपा आहे, म्हणजे आला पाहिजे सगळ्यांना. सह्याद्री, विंध्य, अन्नमलाई, सातपुडा. बघा अन्नमलाई आणि विंध्य तर आपल्या याच्यात नाहीच आहे. राहिला सातपुडा आणि सह्याद्री, विषय क्लोज आहे. सह्याद्री म्हणजे सह्याद्रीच, त्याला आम्ही आणखी एक नाव देतो पश्चिम घाट, कोकणाला आणि देशाला वेगळं करणारं. आणि जवळपास साठ हजार चौरस किमी एवढं ते क्षेत्र आहे, उंची बाराशे मीटर एवढी माहीत असली पाहिजे. सोलापूर आणि अहमदनगर हे पश्चिम पठारी जिल्हे टिंबटिंब क्षेत्राचे केंद्रस्थानी आहेत. बघा समशीतोष्ण, मध्यम, शुष्क, आर्द्र. सोलापूर आणि अहमदनगर म्हटलं की ते शुष्कता आहे, पठारी जिल्हे. क्षेत्रफळात आपल्याला माहिती आहे अहमदनगर, त्याला अहिल्यानगर आपण म्हणतोय आता. शुष्क, पाऊस कमी आहे. एकोणीसशे अठ्ठावीस वल्लभभाई पटेल बारडोली येथे सत्याग्रह होतोय, शेतकरी आंदोलनाचं नेतृत्व करतायत. कोणाच्या विरोधात आंदोलन? मिठावरचं कर, आयात कर, निर्यात महसूल, जमीन महसुलातली वाढ, कशामध्ये वाढ केली म्हणून वल्लभभाई पटेलांनी बारडोलीचा सत्याग्रह केला. त्यांनी मग सरदार ही पदवी दिली. या एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये हा सत्याग्रह झाला होता. ही कृषीविषयक चळवळ होती आणि मग त्यांना ती पदवी इथेच भेटते. जमीन महसुलामध्ये वाढ केली होती, टॅक्स तेव्हाच्या काळातला. हिमालयाचा खालीलपैकी कोणता भाग हा सतलज आणि काली नद्यांच्या दरम्यान वसलेला आहे? आसाम, नेपाळ, कुमाऊ, हिमाचल. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. सतलज आणि काळीच्या मध्ये वसलेला. बघा हिमालयाचे जर बघितलं ना आम्ही पश्चिम, मध्य आणि पूर्व असे उभे भाग जर केले ना तर ते असे. आणि मग इथे पुन्हा पश्चिम हिमालय तुम्ही जेव्हा जातात मग यामध्ये काश्मीर हिमालय, हिमाचल हिमालय, कुमाऊ हिमाचल असे तीन भाग आहे. आणि हा जो कुमाऊ हिमाचल हिमालय आहे तो सतलज पासून कालीपर्यंत आहे. हे जे सतलज काली म्हणतोय ना, कुमाऊ हिमालय इंटरेस्टिंग आहे. ते यमुना, गंगा यांचा उगम जर तुम्हाला विचारला तर तो कुमाऊ हिमालयामध्ये आहे हे सांगता आलं पाहिजे. दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्ष जी डी पी वाढीची टक्केवारी सव्वीस टक्के होती असं म्हटलंय. किती टक्के होती? इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. दोन, चार, साडेतीन, साडेचार जवळपास. आता हे तेव्हा विचारलं होता, आता तुम्हाला जरा थोडं चोवीस पंचवीसकडे, तेवीस चोवीसकडे यावं लागेल. तेव्हा तो साठ टक्क्यावर होता, सेवन पर्सेंटवर. पण आता त्या ठिकाणी नवीन आकडे तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील अर्थशास्त्रातले. आर्थिक घडामोडी. टिंबटिंब म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि अखंडता याची खात्री. बघा स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव, समानता. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे. व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता, अखंडता याची खात्री कशाला म्हणतोय आम्ही? बंधुभावाला म्हणतोय.
कलम जे एकावन्न अ आहे ना, त्याच्यामध्ये मूलभूत कर्तव्यामध्ये सुद्धा दिलंय ते धार्मिक, भाषिक, प्रादेशिक, त्याच्या पलीकडे जाऊन भारतीयांमध्ये बंधुभावाची भावना वाढवणं हे नागरिकाचं कर्तव्य आहे. पुढे वीस एकवीस पर्यंतच्या माहितीनुसार भारतातील रस्त्याचे जगातील जाळे जे बासष्ट लाख किमी होते आणि ते कितव्या नंबरचे होते? तिसऱ्या, दुसऱ्या, चौथ्या, सहाव्या. आता त्याच्यानंतर आणखी रस्त्याचा आपण खूप जलद विकास केला आहे. दुसऱ्या क्रमांकाचे जाळे भारताचे आणि रस्त्यामार्फत जवळपास एकाहत्तर टक्के वा मालवाहतूक त्यावेळेस भारताची होत होती आणि पंच्याऐंशी टक्के प्रवासी वाहतूक रस्त्यामार्फत होते, हे आपलं माहीत असलं पाहिजे. आता हे थोडेफार आपले बदलतील पण जास्त बदल नाही होत यात, इतकं लगेच काही रस्ते रात्रीतून तयार होत नसतात. भारतीय राज्यघटनेच्या टिंबटिंबमध्ये विहित केलेल्या प्रक्रियेनुसारच राष्ट्रपतींना पाडले गेले काढले गेले पाहिजे. म्हणजे महाभियोग, राष्ट्रपतींवरचा महाभियोग जो आहे तो कोणत्या कलमानुसार? ऐंशी, पन्नास, एकसष्ट, तेवीस, कलम एकसष्ट नुसार महाभियोग. तो ठराव, घटनेचं उल्लंघन हे एकमेव कारण या ठिकाणी आहे. कोणत्याही सभागृहात मांडता येईल संसदेच्या आणि राष्ट्रपतींना त्या ठिकाणी पायउतार व्हावं लागेल. इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा आहे. तीस नंबरचा प्रश्न आहे, भारताची लोकसंख्या सातत्याने वाढते. एकोणीसशे एक्कावन्न मधील तीनशे एकसष्ट दशलक्षावरून दोन हजार अकरामध्ये किती दशलक्षावरती पोहोचली? तीस नंबरचा प्रश्न आहे. किती? बाराशे दहा दशलक्ष, एकशे एकवीस कोटी म्हणतो ना आपण त्याला, ते एकशे एकवीस कोटी. आता सध्या बघितली ती तर ती एकशे छत्तीस कोटीच्या आसपास गेली असणार आहे. जगात जवळपास सतरा अठरा टक्के भारताची लोकसंख्या आहे, हे आपलं माहीत असावं. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, वनरक्षक वनसेवक भरतीची तयारी तुम्ही या ठिकाणी करू शकतात. ॲप डाउनलोड करून घ्या, यूट्यूब चॅनल आहे तेही सबस्क्राईब करून ठेवा. पुढे लाईव्ह सेशनसुद्धा या ठिकाणी होत राहतील. इथे आपण थांबूया.